नमस्कार मित्रांनो, तर इकडं आपलं स्पेशल तुम्हाला सांगतो, माझा काळजाचा तुकडा. इकडं कोण आलेलं बघितलं?
सगळ्यांनी मिळून केलंय.
चांगलंय, करूया मदत आपण. चांगले नाही नाही, चांगलं विषय कधी प्रसिद्धीच्या झोकात आता कोण बोल.
तर नमस्ते मित्रांनो, तर आपल्या बारामतीमध्ये गदिमा थिएटरला दुसरा शो होत आहे. पहिला बार्शीमध्ये झाला. तर इथं चंदू काका सराफ, तर ह्यांचं आपण स्पॉन्सरशिप घेतलेलं आहे. आपल्या तिकिटावरती यांचा लोगो वगैरे टाकलेला आहे. बारामती पेन्सिल चौकामध्ये पोलीस स्टेशनच्या अलीकडे यांचं मोठं तुम्हाला सांगतो शॉप आहे. तर इथं आपण आलेलो आहे, तर बघू शकता इकडं. तर आता इथं पांडू <clears throat> आप्पा आपली टीममधले मेन मेंबर लीडचे आलेले. तर तिकडं ते ओनर आहेत, नंतर मॅनेजर आहेत. आणि आपल्या शोसाठी इथं आपण तिकीटंसुद्धा दिलेली आहेत. 100चे दिलेले आहेत, काय 200 रुपयाचे 50 दिलेले आहेत. तर चालू आहे, असे 3-4 मजले बिल्डिंग आहे. तर फायनली इकडं त्यांची ॲडव्हर्टाईज केलेली आणि पूर्ण यांचा स्टाफ आहे. पूर्ण आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो इथलं झालेलं आहे ॲडव्हर्टाईज करून. नंतर गाठी बिटी झाल्या आणि आता
अजून जेवढं म्हणजे भारी आता आपण पण तुला स्टँड प्रोफेशनल पण अजून भारी आहे. काय वाटलं तर कॉल.
बारामती चंदूकाका सराफ. कॉम्प्लेट नाही हो दिली तिथं हो. ठेवली नाही हो.
कॉम्प्लीट काय इतक्याच ठेवले ते प्रत्येक पिशवीत टाकणार
हा ना, मग काय नाही अडचण.
असू दे हो, काय असेल ते असेल. किती तारखेला आहे?
ए पांडू. धर.
तर ती म्हणले घरी जातो, सगळीजण चर्चा करतो आणि तुम्हाला निरोप देतो. मी म्हणलं ठीक आहे. तर त्यांना म्हणलं काय हरकत नाही, आता काय नाहीतरी आता आमचं अटक झाली, जामीन झाला, त्याची अडचण नाही.
पण मी इथं 5 वर्ष झालं राहते काय समोर.
समोरचा बंगला तुमच्या गेटच्या पलीकडचा.
आहे चांगलं, सगळ्यांनी मिळून केलंय.
चांगलंय, करूया मदत आपण. चांगले, नाही नाही, चांगलं. विषय कधी प्रसिद्धीच्या झोकात. आता कोण बोललं रे? किती लाख फॉलोअर?
हा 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 हा.
हे जे 11 लाख, 8 लाख, 5 लाख आणि 3 लाख.
हा, म्हणजे जवळजवळ 25 लाख फॉलोअर्स माझे आहेत, ह्याचे पण एक 10 एक लाख फॉलोअर्स आहेत.
आणि प्रसिद्ध ते ॲडव्हर्टाईज वगैरे ऑल महाराष्ट्राच्या करतात.
त्यांचं वय विचारा की नाना. वय विचारा किती?
67 असेल.
अण्णांनी बरोबर सांगितलं, कारण मी मित्रांनो त्यांना एवढंच वय सांगतो 67, पण त्याचं वय आहे 32.
ते लुकमध्ये आहे.
हे कलर कलर मारलाय का?
हो, समजा कलर आहे.
बाळू मामाची शायरी करायला.
म्हणजे बघितलं नसेल, एक एक व्हिडिओ बघा.
हा, सिरियल आहे
हा,
बघूया.
बाळूमामा.
आता लगेच दाखव.
एक गाणं पण म्हणलं.
चला.
हे अशा पद्धतीचे
पोराला
अगदी गाणी वेगवेगळी.
होती, पण या कलेच्या जोरावर आज म्हणजे भरपूर चांगलं झालंय कलेमुळे.
चांगलं, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
असं चालेल चालेल, धन्यवाद.
या.
चालेल चालेल.
चला चला.
ए, फोन आलता रे त्या पटेल, या तुम्ही दोघं आज. कुठे गेला?
होय, ये.
का उशीर केला? याला जवळ जाऊ तुमच्यात घ्यायला.
चला, इकडं भेटलेली तर फॅन घेते सेल्फी. भेट दिली आपल्या टीमने आणि आवाज एक दोन काढून दाखवले, लय जाम खुश झाले आणि कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित केलेलं आहे. येतो बोलले नाना, तर ठीक आहे. ही त्यांची गाडी. तर आता आपली टीम चालली आहे एका ठिकाणी. <clears throat> उद्या धिंगाणा काय असन ते बारामती. ही 77 77 नगरसेवक यांची गाडी.
पहिला दोन केला.
तर मित्रांनो, तर इकडं आपलं स्पेशल तुम्हाला सांगतो, माझा काळजाचा तुकडा. इकडं कोण आलेलं बघितलं का? तर अविनाश शेठ, प्रत्येक जण ओळखत असा. रात्री मी इंस्टाग्रामला माझ्या रील्स सोडलेली, तर ते तर छोट्या भावाने मला जीव लावतो, सांभाळतो आणि ह्यांच्या आपल्या जोरावरती आपलं बाकीचं समजा चालू असते. <laughs> तर स्पेशल भावाला मी आमंत्रित केलं, म्हणलं केक कापा यायला लागतंय आणि ती पण मला सोडून कुठं जात नाही. तर या माझी फॅमिली पूर्ण तुम्हाला सांगतो, दाजी आलेले इकडं, आपलं दाजी पण आहेत. ही पण दाजी आणि ही माझं तुम्हाला सांगतो, इकडं पण दाजी आहे, बघितलं का? दाजी आहे इकडं, ताई हाय, बहीण आहे माझी. आणि इकडं मामाच्या मुलाची तुम्हाला सांगतो बायको, तिकडं माझी मंडळी आहे, इकडं माझी चिलीपिली आहे ती समधी. आणि इकडं आपला हे काळजाचे तुकडे बसलेले तिकडं, बघितलं का? <laughs> असे समजे. तर आले फ्रेंड सर्कल भारी आहे, छान. तर आता पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, दीपाली ओवाळून घेते या. कुंकू लावलं का? लावलं. हा, चला घ्या ओवाळून चला. लय वातावरण शांत आहे, बघितलं का? असं शांत असल्यावर मला पण काय बोलावं सुचत नाही. <laughs> कोणतरी सपोर्ट केला, भिवू नको. हात का थरथर का? हा? हा, चल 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 लवकर ओवळ ओवळ. आणि असं झालं मित्रांनो, तुम्हाला सांगतो खरंच, एवढं वेट कोणाचं आपण देवाचं केलं नसतं, एवढं केलेलं आहे माझ्या फॅमिलीने. कारण केक आणला जी कापायचं म्हणून हा का बारकी चिली पिली केक साठी जागी येते माहिती आहे का, बर्थडेसाठी नाही. कधी येतोय काका, हा, कधी येतोय काका, नुसतं त्यांचं चालूच आहे. काका कधी येतोय? अरे म्हणलं येतोय काका येतोय, तरी आदित्य आलं नाही. आदित्य कुठे आहे भैया? भैया
कामाला पाहतो.
कशाचं काय बाहेर येतोय? बहिड्याला कॉल केलता, बहिड्या म्हणला येतो मी.
बघू थोडा वेळ.
तर चालू आहे इकडं.
महत्वाच्या कामाला गेलाय तो.
होय, आताच कॉल केलता, बारामतीत आलोय सोमाशेत म्हणला.
बारामतीत येतोय.
येतोय का? हा.
मग एक 10 मिनिटं.
तू ओवळ का? ए राधूला ओवळू दे की, पाच जणी ओवळ.
चौकातच आहे गाडी.
राधिकाला ओवळू दे काकाला.
राधू राधू नाराज झाली.
हा, काकाला ओवळू दे.
बोल बाळा.
<laughs> फायनली ओवळून घेतलेले सर्वांनी. तर इकडे माझ्या भावाचं तुम्हाला सांगतो असं स्टिकर लावलेलं आहे, नाव पण टाकलं आहे अविनाश शेठ. आणि इथं कॅडबरीज असा केक आणलेला आहे. करायचं चालू करायचं का संध्याच्या आहे का म्हणणं? ओके, आता करायचं. हा, ए आण माचीस, चल बाबा, अजून हे पुढं जायचंय गँग. हा चल पेटव हे. अविनाश शेठ ए, ये की समधी घ्या, ये समधी समधीच या, हाताला हात लावा. हा चला धरव दाजी असं एक हा?
मला
तुम्ही.
आणि ही कोण उडवतोय? धरा, कोणतरी उडवतो तुम्ही. ए, ते केटल दे की, दे इकडं. दे की, आवडतं या.
अहो ये ना.
दाजी, पेटव की तुम्ही.
दाजी पेटव.
फोडू इथं.
दाजीने पेटवलं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, my love bro. हा चला, तर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि भावाला.